नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत. आठरे पाटील मेमोरियल हॉस्पिटल अहमदनगर दिनांक चोवीस जून दोन हजार वीस रोजी दुय्यम निबंधक वर्ग दोन अहमदनगर यांच्यासमोर डॉक्टर अनिल आठरे, डॉक्टर अंजली आठरे यांच्या मालकीची असणारी जागा ही पाच वर्ष कालावधीसाठी भाडे करारनाम्यावर घेतली होती. सदर करारनाम्यापोटी रुपये एक कोटी बिनव्याजी परतावा या अटीवरती डिपॉझिट म्हणून बँक ट्रान्सफरद्वारे जागा मालक यांना देण्यात आलेली आहे व दरमहा रक्कम रुपये एक लाख भाडे व तिसऱ्या व चौथ्या वर्षी दहा टक्के वा वार्षिक भाडेवाढ याप्रमाणे करारनामा ठरला होता. त्याचप्रमाणे डॉक्टर अनिल व डॉक्टर अंजली आठरे हे आम्हाला कन्सल्टिंग देणार असं त्यांनी नोटरीद्वारे आमच्याकडून कागद तयार केला होता. सदर भाडे करारनामा सोडून आम्ही त्यांच्या कन्सल्टिंग दोन हजार बावीसपर्यंत घेत राहिलो, परंतु त्यानंतर आम्हाला तुमची कन्सल्टिंग परवडत नाही व तुम्ही आमच्यावर बळजबरी करत आहात की जर या ठिकाणी भाडे करारनामा सुरू ठेवायचा असेल तर आमची कन्सल्टिंग द्यावीच लागेल. सदर गोष्ट आम्हाला मान्य नसेल कारणामुळे आम्ही सदर जागा खाली करण्याबाबत डॉक्टर अनिल आठरे यांना नोटीसद्वारे कळवले होते. सदर नोटीस त्यांना मिळाल्यानंतरही त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचं उत्तर न देता आम्हाला सदर जागेतून हकलवून दिलेले आहे व माझ्या डिपॉझिटचे पैसे व जे काही मेडिकल इक्विपमेंट आहेत ते दाबून ठेवले आहे, अशी माहिती गणेश फसले यांनी दिली.
मी गणेश सर्जेराव फसले. मी डॉक्टर अनिल सूर्यभान आठरे व डॉक्टर अंजली आठरे यांच्याकडनं सदर मिळकत जी आहे माझ्या मागे जी दिसतीये, जे आठरे पाटील मेमोरियल हॉस्पिटल पूर्वी होतं, या ठिकाणी ही मिळकत भाडेतत्वावर वैद्यकीय व्यवसायासाठी रजिस्टर साठे खताप्रमाणे घेतलेली होती. रजिस्टर रेंट ॲग्रीमेंटप्रमाणे सदर रेंट ॲग्रीमेंटमध्ये मला दरमहा एक लाख रुपये भाडे असं भाडं देणं बंधनकारक होतो व सदर मिळकतीसाठी मी एक कोटी रुपये बिनव्याजी परतावा ह्या तत्वावरती डिपॉझिट रक्कम डॉक्टर अनिल सूर्यभान आठरे, डॉक्टर अंजली आठरे यांना दिलेले आहे. तरी यांनी मला दिनांक एप्रिल दोन हजार बावीस रोजी वेगळी रक्कम मला दर महिन्याला मागणी करत होते, आम्हाला कन्सल्टिंग द्यावी लागेल म्हणून. सदर कन्सल्टिंग ही मला देणं शक्य नसल्या कारणामुळे मी त्यांना सांगितलं मी तुम्हाला देऊ शकत नाही, तर त्यांनी माझ्यावरती दबाव आणून मला या जागेतून बाहेर काढलेले आहे व सदर जागेतून मला बाहेर काढून मी त्यांना त्यावेळी एक नोटीस बजावली होती की तुम्ही मला बाहेर काढतायत परंतु मला माझं डिपॉझिट व मला माझ्या वस्तू ह्या पुन्हा मिळाव्यात. तर त्यांनी त्यांचं राजकीय व प्रशासकीय दबावतंत्र वापरून मला कुठल्याही प्रकारची वस्तू व मला कुठल्याही प्रकारचे डिपॉझिट हे पुन्हा मिळालेलं नाहीये. त्या त्याकरिता मी माननीय मी प्रशासनाकडे वेळोवेळी खूप प्रमाणात मागणी केली. त्यानंतर मी माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे ईमेल तक्रारीद्वारे अर्ज दाखल केलेला आहे. त्या अर्जाची तारीख आहे दहा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी मी अर्ज दाखल केला. त्याही अर्जावरती कुठल्याही प्रकारची कारवाई डॉक्टर अनिल आठरे व डॉक्टर अंजली आठरे यांनी होऊ दिलेली नाहीये. तदनंतर त्या अर्जावरती कुठलाही न्याय न मिळाल्यामुळे मी माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आठ दोन दोन हजार तेवीसलाही अर्ज दाखल केलेला आहे. त्याचप्रमाणे राकेशजी ओला साहेबांकडेही चौदा दोन दोन हजार तेवीसला अर्ज दाखल केलेला आहे. त्यानंतर न्याय मिळाला नाही म्हणून पुन्हा नऊ अकरा दोन हजार तेवीसला एस पी साहेबांकडे अर्ज दाखल केलेला आहे व त्यानंतर शेवटचा अर्ज मी दाखल केलेला आहे तेवीस दोन दोन हजार चोवीसला एस पी साहेबांकडे. माझ्या कुठल्याही अर्जावरती प्रशासन कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही, त्या कारणास्तव आजपासून मी या ठिकाणी ठिय्या आंदोलनास सुरुवात केलेली आहे. मला कुठले मला या माझ्या भाडेकरारनाम्याच्या जागेतून बाहेर हाकलून दिलं जातंय, त्याकरिता त्यांनी दबाव तंत्र वापरतात. या ठिकाणी बाउन्सर्स आणून ठेवलेत, या ठिकाणी गा रोड ब्लॉक करून ठेवलेत, या ठिकाणी बॅरिकेड्स लावलेत व ते त्यांचं राजकीय दबाव तंत्र वापरून मला या ठिकाणी जीवे मारण्याची धमकी देत आहेत. डॉक्टरांकडे लायसनधारी बंदूक आहे, त्यांनी दोन वेळा मला मी तुला ही माझी प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे आणि या ठिकाणी गोळ्या घालून तुला गाडून टाकन तरी कोणाला कळणार नाही अशा प्रकारची वेळोवेळी धमकी देत आहे. माझ्या जीवितास व माझ्या परिवाराच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे व माझ्या जीवाला काही बरे वाईट झाले तरी मी या ठिकाणी हे माझं ठिय्या आंदोलन चालूच ठेवणार आहे. मला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी या जागेवरून कुठल्याही प्रकारे हलणार नाहीये. त्याकरिता असणारे माझ्याकडे सर्व पुरावे आहेत व भारतीय न्यायव्यवस्थेवर माझा विश्वास आहे. मला माझ्या जागेमध्ये प्रवेश करण्यास ज्यांनी मज्जाव केलेला आहे तो माननीय साहेबांना मी विनंती करतो की मला या ठिकाणी प्रवेश मिळावा.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.